मी डायमंड मेंबरशिपमध्ये आहे सर. माझे आता चार इन्कम सोर्स आहेत. अ, दोन मेडिकल आहे प्लस जॉब आणि शेअर मार्केटचं पण इन्कम आहे सर माझं.
क्या बात आहे सर. आधी किती मेडिकल होते तुमच्याकडे? म्हणजे कशी जर्नी कशी आहे थोडी सांगाल तर आम्हाला आवडेल. कशा प्रकारे हे इन्कम सोर्सेस वाढले?
सर फक्त जॉब होता आधी, नंतर स्किल बेसवर आपण एक्सपिरियन्स आल्यामुळं दोन हजार एकवीसला मी पहिलं मेडिकल टाकलं.
हम्म
दोन हजार वीसला आपण मी जॉईन केलेलं आहे पीजीपी टीम. त्यानंतर दोन हजार एकवीसला मी मेडिकल टाकलं फर्स्ट आणि सेकंड मेडिकल दोन हजार तेवीसला टाकलेलं आहे सर.
राईट,
आणि मग शेअर मार्केट बाकीचं पण जॉब पण करतो आणि हे पण करतो.
वाव,
तीन फार्मासिस्ट जॉबला आहे सर आणि मी बी ए पास आहे सर ऍक्च्युली.
क्या बात आहे. आज चार इन्कम सोर्सेस आहेत तुमच्याकडे. आधी तुमच्याकडे एक इन्कम सोर्स होता. कसं तुम्हाला वाटतंय आता?
खूप छान वाटतंय सर. आता फायनान्शियली फ्री झाल्यासारखं वाटतंय सर. पहिलं खूप लोन होतं, आता काहीच नाही सर.
क्या बात आहे,
आता एक होम लोन चालू आहे सर.
खूप छान, खूप छान. अशा प्रकारचं चांगलं लोन एखादं आपल्यावर असायलाच पाहिजे, but apart from high rate of interest loan नसायला पाहिजे, right? Thank you so much Satish sir for sharing. More power to you. Thank you.